500 रुपये जर देव जर लाच घेत असेल, 500 रुपये भक्ताकडून घेऊन जर तो त्याची भक्ती पूर्ण करत असेल, हो, तर 5000 देवाने घरी जायला काय हरकत नाही. कुठं कुठं परमार्थ नेऊन ठेवलाय आम्ही? ज्या अव्यक्त परमात्म्यासाठी, ज्या ब्रह्मांड नायकासाठी, त्या निर्गुण परमात्म्यासाठी त्याची ओळख व्हावी म्हणून जी मंदिर उभी राहिली, मस्जिद उभी राहिली, गुरुद्वारा उभी राहिले, हो, चर्च उभी राहिली, ज्याच्या प्राप्तीकरता उभी राहिली, तिथंच द्वैत निर्माण झालं, तिथंच भेद निर्माण झाले. ओशोंच्या चिंतन आज सकाळीच वाचनात आलं. ओशोंच्या चिंतनामध्ये ओशोने स्पष्ट सांगितलं, त्या अव्यक्त निर्गुण परमात्म्याच्या प्राप्तीसाठी जे हे उभं राहिलेलं आहे ना, मंदिर, मस्जिद, चर्च, गुरुद्वारे, हे सगळे उभे राहिले, हो, त्यातनं काहीच निष्पन्न होईना, उलट द्वैत निर्माण झालं. आणि त्याचे पुढचं जाऊन एक त्यांनी वाक्य असं वापरलं, काय नाही म्हणले, बाजारात जी छोटी छोटी दुकानं आहेत त्याच्या शेजारी मोठी दुकानं उभी राहिली, बाकी काही नाही. कसं वाटतं ऐकताना? ऐकताना कसं वाटतंय? बघा, हे कशासाठी उभं आहे हो? 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराण ग्रंथ, एकूण धर्म किती आहेत माहितीये का? ज्या अव्यक्ताच्या दर्शनासाठी हो जे निर्माण झालं ते धर्म किती आहेत? तुम्हाला मला 5-6 माहित आहे फक्त, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, जैन, नाही का, बौद्ध. एकूण या पृथ्वी तलावरती 3000 धर्म आहेत. त्या 3000 धर्माचे पोट धर्म किती आहेत माहिती आहे का? त्याला तुम्ही आम्ही संप्रदाय म्हणतो. किती आहे? 3 लाख. 3 लाख पोट धर्म आहेत, संप्रदाय आहेत. एकूण त्याच्या अभ्यासासाठी, त्याच्या प्राप्तीसाठी एकूण ग्रंथ किती आहेत माहिती आहे का? 10 कोटी. 10 कोटी ग्रंथ आहेत, 3000 धर्म आहेत, 3 लाख संप्रदाय आहेत, तरी बी तो कळेना. का कळेना? ज्याच्यासाठी निर्माण केले, ज्याच्यासाठी वास्तू निर्माण केले, ज्याच्यासाठी ग्रंथादी निर्माण केली, तिथंच द्वैत निर्माण झालं. असंच मुंबईसारखं मोठं शहर, जरा शाणी होती. आता ह्या शहरामध्ये सगळेच राहत आहेत, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सगळेच राहत आहेत. पुढच्या मोरकेने ठरवलं, आपण एक काम करूया म्हणले, सगळ्यांनी एकत्र येऊन प्रार्थना करण्यासाठी आपण एक छान वास्तू बांधू, म्हणजे सगळीच एकत्र येतील आणि गुणा गोविंदाला आपली प्रार्थना करतील, देवाला हाक मारतील. म्हणून हो पुढाऱ्यांनी काय केलं, छान असं मोठं मंदिर बांधलं.
कीर्तन मनाचा कान करून ऐका. छानस मोठं मंदिर बांधलं. हो, चला म्हणले आता सगळीच आपण त्या मंदिरात जाऊ आणि आपलं प्रार्थना करू, देवाला हाक मारू, सगळे गुणा गोविंदांना राहू. मंदिर बांधलं, हिंदू सोडून कोणी जाईनच का, ते आमचं नाही. अरे म्हणजे घोटाळा झाला, ज्याच्यासाठी बांधलं की कोण यायला तयार नाही. पाडा पाडा म्हणले, मंदिर पाडा, मंदिर पाडलं. मस्जिद बांधला, छान आलिशान घुम्मटदार मस्जिद बांधलं. चला म्हणले आता सगळीच जाऊ तिथं. हो, मुस्लिम सोडून कोणीच जाईना. इथे म्हणले आमचं नाही. अरे म्हणले एवढा पैसा खर्च केला काय उपयोग झाला, ते बी पाडा, गुरुद्वारा बांधा. सुंदर देखणं संगमरवरी गुरुद्वारा बांधलं. चला म्हणले आता सगळीच जाऊन हो तिथं प्रार्थना करू, शीख सोडून कोणीच जाईना. ते म्हणजे आमचं नाही. अरे म्हणजे ते पाडा, हो चर्च बांधा, उंचच्या उंच भला मोठं चर्च बांधा. चला म्हणजे सगळे जाऊ, ख्रिश्चन सोडून कोणीच जाईना. अरे म्हणजे एवढा पैसा खर्च करून एवढं उभं करतो पण कोणीच जाईना. राहू दे म्हणले सगळंच. त्यांनी काय केलं माहितीये का, एक आलिशान हॉटेल बांधलं, सगळीच गेली. माझं बोलणं कळते का? म्हणजे धर्माच्या नावाखाली जेव्हा तुम्ही वास्तू बांधता त्या परमात्म्याचं, त्यावेळेला तिथं द्वैत निर्माण होतं. हो, पण धर्मरहित ज्यावेळेला एखादी वास्तू बांधतो त्यावेळेला सगळे धर्म विसरतात आणि गुणागोविंदान राहतात. याचा अर्थ काय होतो, मंदिर मस्जिद ही वास्तू उभी राहिली, संप्रदाय उभे राहिले, धर्म निर्माण झाले. ज्याच्यासाठी धर्म तिथंच द्वैत निर्माण झालं, संपलं. आणि आम्हाला खऱ्या अर्थाने या धर्मात अडकवलंय. भूमिका समजून घ्या. बरीच मंडळी महाराष्ट्रातली मला म्हणतात ही विद्रोही कीर्तनकार आहे, पण वास्तव आहे, यात बदल कुठं आहे? हे वास्तव आहे, आहे का नाही? प्रत्येकानं हो माझा धर्मश्रेष्ठ, माझा संप्रदाय श्रेष्ठ, माझा वर्ण श्रेष्ठ, माझा पंथ श्रेष्ठ, प्रत्येकानं सांगायचं. कशासाठी? माझं बोलणं कळते का? एका माळ्यानं, मनाचं कान करून ऐका बरं का, एका माळ्यानं फुलासाठी फुलांची 5000 झाडं लावली. किती हजार? 5000 झाडं लावली फुलं यावीत म्हणून. एक वर्ष त्याचं संगोपन केलं.
त्या माळ्यानं. आणि एका वर्षानंतर अनुभव काय आला? त्या 5000 झाडापैकी एकाच झाडाला फुल आलं, बाकीचे 4999 झाडं तशीच बिन फुलाची. दोष कोणाचा आहे? झाडाचा आहे का माळ्याचा आहे? मोठ्यानं बोला. झाडाचा, माळ्याचा. शाबाश. का? माळ्याच्या संगोपनात दोष आहे. भूमिका समजून घ्या. माळ्याच्या संगोपनात दोष आहे. एक म्हणजे एक जण हुशार होता त्यातला, तो म्हणला, मग म्हटले महाराज ते एका झाडाला फुल आले त्याचं काय? <laughs> बाबा रे, ते झाड त्या माळ्यापासून वाचले म्हणून त्याला फुल आलं. अर्थ कळला का नाही? तसं आम्ही व्यासपीठावर बसलेली माळी मंडळी आहे ना, आमच्याच झाडाला फुल आलेलं नाही तर तुम्हाला कुठलं फुल येणार? माझं बोलणं कळते का? ना सद्गुरु परंपरा, ना साधना, ना नाम, ना सद्गुरु निष्ठा, ना शरणागत, ना अनन्यता, ना अजपाजप साधन, ना चिंतन, ना अद्वैताचं ध्यान, ना आत्मतत्व, ना आत्मस्वरूप, हे सगळं बाजूला केलं. लक्षात आलं का? आणि व्हॉट्सअपच्या जोकनं पाणी जर घालायला लागलो आम्ही तर फुलं येतील का? माझं बोलणं कळते का? व्हॉट्सअपच्या जोकनं, कॉमेडीनं, विनोदानं, सासू सुनेच्या गोष्टीनं, बेवड्याच्या कथेनं जर आम्ही पाणी घालायला लागलो या झाडांना तर फुलं येतील का रे बाबांनो? तुम्हाला बी फुलांची गरज नाही, बरोबर आहे का नाही? आम्हाला फुलं नाहीतच नाहीत, पण तुम्हाला बी फुलांची गरज नाही का? तुम्हाला 2 तास हसायला मिळाले, किती किती बास झाला सप्ताह आमचा. दोष भावंडांनो तुमचा नाही. आम्हाला जी पुढची तारखा देतात का नाही पुढचे आयोजक, तीच आमच्या कानातून आधी सांगतात, म्हणजे महाराज लय खोलात शिरू नका. का? उद्या माणसं याची नाहीत. हे कोण सांगतं आम्हाला? जो तारखा घेतो का नाही तोच सांगतो. त्याला पहिल्यांदा फटकला पाहिजे. दोष तुमचा नाहीये. तुम्ही ज्याला बोलवाल तुम्ही त्याचं श्रवण कराल का नाही? पण अद्वैत ज्ञान, अध्यात्म ज्ञान तुम्हाला का नको वाटतंय? त्याच्या पाठीमागचं कारण हे आहे, आमच्या कानाला हो वेगळ्या गोष्टीची सवय लागलेली आहे. आम्हाला अध्यात्म नको, आम्हाला अंगविक्षेप पाहिजे, आम्हाला नृत्य पाहिजे, आम्हाला विनोद पाहिजे, आम्हाला कमरेखालचे जोक पाहिजेत, मग ते कीर्तन चांगलं. आणि आम्ही बी त्याचं कीर्तन का करतो त्याच्या पाठीमागचं कारण सांगतो, पुढल्या वर्षीच तारीख आम्हाला मिळावी म्हणून आम्ही अशी कीर्तन करत असतो.
पण माझ्या सद्गुरूने मला एकच सांगितले, बाबा रे हो, असले विनोद सांगून ह्या लोकांचा घात करण्यापेक्षा तू नाही कीर्तन केलंस तरी चालेल. भूमिका समजून घ्या. आणि आजकाल त्या गोष्टीला ऊत जास्त आलाय. हो, खूप सुंदर एक <clears throat> हे बघा, <clears throat> Uddhava अजब तुझे सरकार, लहरी राजा प्रजा आंधळी अधांतरी दरबार, इथे फुलांना जन्म मरणाता दगडांना परी चिरंजीविता, हो पतिव्रतेच्या गळ्यात धोंडा वेशेला मणिहार, ही किंमत झालेली आज वेशेची. भूमिका समजून घ्या. आणि म्हणून भावंडांनो आपले कान तयार ठेवा, कारण पुन्हा पुन्हा मनुष्य जन्म नाही. संत महात्म्याने जे अद्वैत ज्ञान सांगितलंय त्याच्या पाठीमागचं कारण हे आहे. हो, पुन्हा पुन्हा मनुष्य जन्म नाही. आणि या मनुष्य जन्मामध्ये आमची संगत संतांबरोबर किती आहे, आमच्या संतांच्या साहित्याबरोबर आमची संगत किती आहे, आमच्या कानावर वेदांत किती पडतं, आमच्या कानावर आत्मतत्व किती पडतं, आमच्या कानावर स्वरूप ज्ञान किती पडतं. देताना आम्ही दोनच तास देतो, झालं कीर्तन संपलं की येर माझ्या मागल्या ताकण्या चांगल्या. आणि त्या कीर्तनात जर हो नुसतं निव्वळ विनोद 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 जर ऐकत बसलो आम्ही तर आमचा उद्धार कधी होणार? भूमिका समजून घ्या. आणि म्हणून परमार्थ करायला निघालोय, परमार्थाची व्याख्या समजून घ्या. परम म्हणजे त्रिकालाबाधित सत्य, अर्थ म्हणजे प्राप्ती. त्रिकालाबाधित सत्य म्हणजे काय? पूर्वी होता, आता आहे आणि पुढं राहणार आहे, त्याला त्रिकाल म्हणतात, अबाधित सत्य म्हणतात. आणि अर्थ म्हणजे काय तर प्राप्ती. त्रिकालाबाधित सत्याच्या प्राप्तीसाठी केलेला प्रयत्न म्हणजे परमार्थ आहे. विठ्ठल. हो, म्हणून भूमिका लक्षात ठेवा. ज्याला आम्ही मागायला जातो, ज्याचं दर्शन घ्यायला जातो, त्याला आधी ओळखलं पाहिजे. तर संतांनी तेच सांगितले, ओळखिला हरी धन्य तो संसारी, मोक्ष त्याचे घरी सिद्धी सहित. ओळखिला हरी साठविला पोटी, होता त्याची भेटी दुःख कैचे. भूमिका आधी त्याला ओळखलं पाहिजे, त्याला जाणलं पाहिजे, त्याला लक्षात आणला पाहिजे. ओळखणं जाणणं म्हणजे काय तर अनुभवणं. अर्थ समजून घ्या.
आम्ही देवाकडे जातो, देवाला मागतो म्हणजे आम्ही त्याच्याबरोबर व्यवहार ठेवतो, व्यवहार ठेवतो. देवाचे आणि आपल्यामध्ये अंतर होतं. देवाचे आणि आपल्यामध्ये अंतर पडताच कामा नये. आणि देवाला कधी मागूच नाही. काय म्हणतोय बघा, देवाला कधी मागूच नये, देवाला कधी शोधूच नये, देव भेटण्याची अपेक्षा ठेवूच नये. कारण मुळात परमार्थ हा देव भेटण्यासाठी नाही, परमार्थ हा देव होण्यासाठी आहे. अर्थ लक्षात ठेवा, देव होण्यासाठी तुम्ही आम्ही मनुष्य जन्मात आलो, देव झालेले आहेत. तुकोबाराय, ज्ञानोबाराय, नाथराय, लाओत्से, रामकृष्ण परमहंस, स्वामी विवेकानंद, ओशो ही मंडळी देव झालेली आहेत. देव झाले आहेत म्हणजे शंखचक्र गदापद्म घेऊन नव्हे. परमात्मा हे अनुभूतीचं साधन आहे. परमात्मा हा समाधान आहे, परमात्मा आनंद रूप आहे, परमात्मा सच्चिदानंद रूप आहे. आणि सच्चिदानंद रूप अवस्था उपभोगणं म्हणजेच परमात्मा होणं. विठ्ठल. हो, तुमचं आमचं तसं नाहीये, देवाशी घेणं देणं आहे आमचं. आमचा उल्लू साध्य झाला की काम संपलं. एक दृष्टांत देतो. एक तरुण मुलगी होती, एकटीच होती, तिला करमत नव्हतं. घरी एकटीच होती आणि तिला करमत नव्हतं, म्हणून तिनं करमणुकीचं साधन म्हणून आपलं करमणूक व्हावं म्हणून ती बाजारात गेली आणि तिने एक बोलका पोपट आणला. काय आणला तिनं? बोलका पोपट आणला. छान होता, देखणा होता पोपट. आणला, तो पिंजऱ्यात ठेवला, पिंजरा अडकवून ठेवला आणि आपल्या कामाला लागले. 5-6 दिवसानंतर तिच्या लक्षात आलं ते पोपट निघाले शिवर. शिवर म्हणजे कळलं का? काय शिवर म्हणजे कळलं का नाही? नाही, शिव्या देणार. आता कळलं? ते कळायला पाहिजे. आपण मला वाटतं माझ्या तर तुमच्यात काय फार अंतर नाही, 300-350 किलोमीटरचं अंतर आहे. भाषा कळायला पाहिजे होती. मस्त मान्य आहे मला की 20-25 किलोमीटर ती भाषा बदलते, प्रांत बदलतो, परंपरा बदलतात, रूढी बदलतात. आमच्या तिकडं सातारा जिल्ह्याच्या तिकडं अशी परंपरा आहे की जीव गेल्यावर जाळत्यात.
तिकडं कसं आहे? तसंच आहे ना, मग कळायला पाहिजे. ते निघालं शिवर, शिव्या देणार, मोठं डोळं करायचं शिवी द्यायचं, मोठं डोळं करायचं शिवी द्यायचं. का शिवी देत होते त्यालाच माहीत. हिनं मारून घेतलं कपाळावर, बाय म्हणली शिवरा पोपट घरी आणलाय, आता अवघड झालं म्हणले, आता ह्याला दुरुस्त. कोण बोलते रे ते लहान मुलं? म्हणले बाई अवघडच झालं म्हणले, शिवरा ह्याला दुरुस्त करायला पाहिजे. म्हणून त्या पोपटाला घेतला पिंजऱ्यासहित आणि एका महाराजाकडे गेले त्या पोपटाला दुरुस्त करायला. महाराजाला बी काय काम धंदा नव्हता, ते बी गिरायकाची वाट बघत होत. ही गेली, म्हणले महाराज हे पोपट शिव्या देते, तिचा अवगुण थोडं बरं करा म्हटले, दुरुस्त करा त्याला जरा. खरं सांगू का, त्या पोपटाच्या अवगुणावर महाराजाकडे औषध नव्हतं, पण महाराजाला गिऱ्हाईक सोडायचं नव्हतं. अर्थ कळला का? महाराजाला त्या गिरायक सोडायचं नव्हतं. आजकाल तीच परिस्थिती आहे, बहुदुःखावर औषध नाही, काम क्रोध आदी विकारावर औषध नाही. हो, आणि ही सगळी <clears throat> भूत सोडवण्यासाठी ज्याच्याकडे जावं त्यालाच आधी या भूताने झपाटून ठेवलेलं आहे. खरं आहे का खोटं आहे? पण ते बेरकी होतं, लय गोड बोलायचं ते. ते महाराज गेले पोपटाकडं आणि पोपटाला म्हणते, पोपटा काय छान दिसतोस रे, वा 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 वा, काय ते देखणे पण, काय ते हिरवा रंग, काय ते लाल चोच, काय ते गोड बोलणं, <laughs> वा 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 पोपटा शिवी देणं बरं नाही. हेच गोड बोलत होत, पटायत होतं गोड बोलण्यात, शिवी देणं बरं नाही. 4-5 मिनिटं पोपटाने ह्याचं ऐकून घेतलं आणि महाराजाला ज्या ठेवणीतल्या शिव्या त्याला सुरुवात केल्या पोपटानं. तो महाराज चार पावलं माग लका म्हटलं आपल्यापेक्षा आगाव दिसते. महाराज म्हणले बाई ग माझ्याकडे काय ह्या पोपटावर औषध नाही, आता तुझं तू बघ. ती म्हणली महाराज आता काय करायचं हो? महाराज म्हणले माझ्याकडे एक पर्याय आहे. ती म्हणली काय आहे? काय नाही म्हणले माझ्याकडे एक मादी पोपट आहे, तो पोपट घेऊन जा, म्हणजे तुझा नर पोपट झाला सरळा तर झाला. ती म्हणली द्या. मग महाराजांना तो मादी पोपट तिला दिला. योगायोगाने त्या मादी पोपटाला महाराजामुळं हरिपाठ पाठ होता, काकडा पाठ होता, प्रार्थना येत होती. कुणामुळं? महाराजामुळं. तो मादी पोपट तिने घेतला, पिंजऱ्यात टाकला, दोन्ही पोपट घरी घेऊन गेली.
पिंजरा अडकून ठेवला आणि 5-6 दिवसानंतर इतका सुंदर रिझल्ट आला, ते पोपट शिव्या त्याचं बंद झालं. नर पोपटात आणि मादी पोपटात संवाद सुरू झाला. दोघं बोलायला लागली. नर पोपट मादी पोपटाला म्हणाला, बाय ग, तू मला भेटलीस लय बरं वाटते बघ. हो, तुझ्यामुळे माझ्या शिव्या बंद झाल्या, लय बरं वाटतंय, पण एका गोष्टीचं दुःख होतंय ग. एकोप कशाला लावलाय बाळा? गाताना लाव, तू लक्ष वेधून घेतलंस बघ. तू मला भेटलीस लय बरं वाटते, पण एका गोष्टीचं दुःख होते ग. ती म्हणाली, काय रे? काय नाही ग, तुझ्यामुळं माझ्या शिव्या बंद झाल्या, पण माझ्यामुळं तुझा हरिपाठ काकडा बंद झाला, त्याचं दुःख होते ग. ती म्हणली, अरे वेड्या, ज्याच्यासाठी मी हरिपाठ काकडा करत होते तो आता मिळालाय, कशाला करू? कळलं का नाही? ही पिंजऱ्यातल्या पोपटाची गोष्ट नाही, ही हिथं बसलेल्या पोपटांची गोष्ट आहे. पोपटानो, आमचा परमार्थ कुठपर्यंत माहित आहे का? आमचा प्रापंचिक उल्ल सरळा होईपर्यंत. कळला का अर्थ? हे शिव्या का देत होतं? ती मिळावी म्हणून. आणि ती हरिपाठ काकडा का करत होती? हा मिळावा म्हणून. हा मिळाला, तिचा हरिपाठ काकडा बंद, ती मिळाली, ह्याच्या शिव्या बंद. कळला का अर्थ? बघा, परमार्थ जर करायचा असेल तर त्याला न मागता त्या परमात्म्यावर आपल्या प्रेमाचं इतकं ओझं झालं पाहिजे, इतकं ओझं झालं पाहिजे हो की त्यानं आम्ही न मागता त्यानं आम्हाला भरभरून दिलं पाहिजे. त्यालाच म्हणतात शब्दे विण संवादो तुझे विण अनुवादो. ते तव कैसे निगमे परिही परेचे बोलणे खुंटले वैखरी कैसे सांगे. न मागता शब्दा विना परमात्म्यानं जे द्यावं ते अलौकिक द्यावं. भूमिका समजून घ्या. मागूच नये. मागणारा भक्त होऊ शकत नाही. काय म्हणतोय मी? मागणारा भक्त होऊ शकत नाही. जो रांगेत उभा असतो ना आणि देवाकडे मागतो तो अभक्त आहे. भूमिका समजून घ्या. कारण भक्ताची अवस्था सांगताना संत महात्म्यांनी किती गोड सांगितले, भक्त ऐसे जाणा जे देही उदास गेले आशा पाशी निवारुणी. त्याच्या आशा इच्छा सगळ्या ज्यांच्या मावळल्या तो खऱ्या अर्थानं भक्त आहे. भक्त देवाला मागताना काय म्हणतो? देवा जे the less ते माझ्या योग्यतेपेक्षा जास्त the less, मला काही नको. ही अवस्था भक्ताची आहे. अभक्ताची अवस्था काय आहे? देवा the less पण जरा कमी the less, अजून जरा दे. हा कोण आहे? अभक्त आहे.
त्या परमात्म्याला प्राप्त करण्यासाठी ऐश्वर, संपत्ती, सत्ता, पद ह्या सगळ्याचा उपयोग करतो, त्याला प्राप्त करायला जातो, पण तो प्राप्त होत नाही. माझं बोलणं कळते का? नाही तो प्राप्त होत, कारण आमचं वर्म चुकलंय. परमार्थ सांगताना काय सांगतोय, संत महात्म्याने सांगताना काय सांगितलंय? सत्ता पद प्राप्तीसाठी लढावं लागतं, हो, पण भगवत प्राप्तीसाठी हारावं लागतं. आम्ही न हारता त्याला जिंकायला निघालोय, मिळेल का? हो का? हो, ज्याच्यावर लढायला निघालोय तो आधी कळला पाहिजे. जोर बैठका मारणारा, दररोज 10 लिटर दूध पचवणारा पैलवान आलाय आणि त्याच्या पुढे आम्ही वैलवाऱ्यानं झुरायला लागलोय, त्याच्यावर युद्ध करायला निघालोय, जिंकू का आम्ही? मी नेहमी सांगत असतो बघा, भगवान को खोजो मत, भगवान को खोजो मत, उसमें खो जाओ, उसमें खो जाओ. हो, जे जे हारलेत, जे जे स्वतःला हरवलेत ते ते परमात्मा रूप झालेत. बघा, हरण्याची भीती कोणाला असते? जो लढायला जातो त्याला हरण्याची भीती असते. मूळचाच जर हरला असेल आणि डिक्लेअरच केलं ना ह्यो लढणार आहे, हरण्याची भीती आहे का? माझं बोलणं कळतंय का? म्हणून हो, त्याच्या प्राप्तीकरता लढवू नये, त्याच्या प्राप्तीकरता हरावं. आणि हरण्याची विधी कुठं आहे? लांब कुठं नाही. हरिपाठ म्हणजेच हरण्याची विधी आहे. हरी म्हणजे हरणे आणि पाठ म्हणजे अभ्यास. हरण्याच्या अभ्यासाला हरिपाठ म्हणतात. हरण हरिपाठा शिकवलंय. हरण म्हणजे मावळणं, शून्य होणं, लीन होणं, अनन्य होणं, शिल्लकच न राहणं, हरणं, त्याला हरिपाठ म्हणतात. आम्ही हरिपाठ करतो करतो ना, इकडं 50 टाळकरी, इकडं 50 टाळकरी, पावली काय, हो म्हणजे धुरळा काय, हो पकवाज फोडणं काय, टाळाचं भुसकाट पाडणं काय, नाचता नाचता शेजाऱ्याचा पाय ह्याच्या पायावर पडला, टाळ बघितलास का? करतो काय हरिपाठ, धावतो टाळ. कधी हरिपाठ कळणार याला? हरिपाठातच खरं वर्म लपलेला आहे, शिल्लकच न राहणं. हो, आणि शिल्लक न राहणं हे कुठं शिकवलं जातं? साधू बोध झाला नुरोनिया ठेवला. निरोनिया ठेवला म्हणजे अर्थ कळला का? शिल्लक ठेवला नाही त्याला.
सद्गुरूचा अनुग्रह झाल्यानंतर त्याला शिल्लक ठेवत नाही सद्गुरू. निरोनिया ठेला आणि ठाईच मुराला अनुभव कापुराच्या वाती उजळल्या ठाईच समाप्ती. जोपर्यंत या देहात विकार आहेत तोपर्यंतच हो देहबुद्धी आम्हाला ग्रासणार आहे, त्रास देणार आहे. पण ज्यावेळेला आमची देहबुद्धी मावळेल, यातले विकार जळून भस्म होतील, त्यावेळेला उरतो तो फक्त परमात्मा. विठ्ठल.
विठ्ठला.
हो, भूमिका समजून घ्या. आणि म्हणून आजच्या अभंगामध्ये ज्ञानोबरायांचं महत्वाचं प्रमाण आहे, पहिलंच प्रमाण आहे. आता अभंगाकडे आलोय. आम्ही त्याला प्राप्त करण्यासाठी सत्ता, पद, संपत्ती, ऐश्वर, मान, लौकिक प्रतिष्ठा सगळं आम्ही पणाला लावतो आणि त्याला प्राप्त करायला निघालोय. एवढंच नव्हे, हो, वेगवेगळ्या माध्यमाने ज्ञान प्राप्त करून आम्ही त्याला प्राप्त करायला निघालोय. इथे ज्ञानोबा पहिलेच प्रमाण सांगतात, योगिया दुर्लभ. योगी काय करतात? प्रत्येक क्षेत्रातले योगी आहेत, प्रत्येक क्षेत्रातले, कोण शैक्षणिक क्षेत्रात आहे, कोण वैद्यकीय क्षेत्रात आहे, <clears throat> कोण व्यावसायिक क्षेत्रात आहे, कोण व्यापाराच्या क्षेत्रात आहे, प्रत्येक क्षेत्रामध्ये <clears throat> योगी आहे. आणि ही मंडळी काय करतात, आपल्या योगाच्या बळाने त्याला प्राप्त करायला जातात, ज्ञानाच्या बळाने त्याला प्राप्त करायला जातात, परंतु नाही प्राप्त होत. योगिया दुर्लभ तो म्या देखिला साजणी. हो, जो योग्यांना प्राप्त झाला नाही तो म्या पाहिला. हाच अनुभव नामदेवराय देखील सांगतात. योगी यांच्या ध्यानी ध्याना योगी यांच्या ध्यानी ध्याना तुळसी. योगी यांच्या ध्यानी ध्याना तुळसी. योगी यांच्या ध्यानी ध्याना तुळसी.